श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. बघा, आज आहे हनुमान जयंती आणि तुम्हाला सर्वांना हनुमान जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज संध्याकाळी आपल्याला आपल्या घरासाठी एक उपाय करायचा आहे. बघा, आपण असं म्हणत असतो ना की माझ्या घराला कोणाची तरी नजर लागलेली आहे किंवा माझ्या घरावरती कोणी काहीतरी बाधा, वाईट करणे बाधा केलेली आहे, कोणत्या तरी शत्रूचा त्रास हा माझ्या घराला होत आहे. म्हणजेच काय, तर घरातील जे लोक असतात ना, तर त्यांची सतत कुठे ना कुठे कोणत्या ना कामामध्ये अनेक अडचणी येत असतात. आजारपण सारखंच घरामध्ये येतं, घरामध्ये सतत अनेक दोष आपल्याला जाणवत असतात, घरामध्ये काम करण्याचा कंटाळा येतो, घरामध्ये आपल्याला करमतच नाही, अशा पद्धतीचं वातावरण हे आपल्याला आपल्या घरामध्ये जाणवतं. तर त्यावेळेस आपल्याला समजून घ्यायचं की घरामध्ये थोडीफार नकारात्मकताही वाढलेली आहे आणि त्याचबरोबर घराची आपल्या कुठेतरी प्रगतीही थांबलेली आहे, आपल्या घराची बांध ही कुठेतरी बंद झालेली आहे. तर आपल्या घराला जी कोणाची नजर लागलेली आहे तर ती दूर करण्यासाठी आज हनुमान जयंतीच्या दिवशी एक अगदी साधा आणि सोपा उपाय करायचा आहे, पण खूप खूप प्रभावी उपाय आहे. हा उपाय जर तुम्ही केला तर कितीही वाईट प्रकारच्या बाधा तुम्हाला असू द्या, कितीही वाईट प्रकारच्या शक्ती तुमच्यावरती असू द्या, तर त्या सर्व शक्ती दूर होतील, त्याचबरोबर घराचीही प्रगती होईल. बघा, आज हनुमान जयंतीला तुम्हाला हनुमानाला काही वस्तू अर्पण करायच्या आहेत, त्यामध्ये बुंदीचा लाडू हा आवर्जून अर्पण करायचा आहे. त्यानंतर आज घरामध्ये श्रीराम जय राम जय जय राम या मंत्राचा जप करा किंवा ओम रामदूताय नमः या मंत्राचा जप करा. त्याचबरोबर आज घरामध्ये हनुमान चालीसाचं पठण करा. घरामध्ये आज तुम्हाला मारुती स्तोत्रमचं पठण करायचं आहे. त्याचबरोबर आज पौर्णिमा सुद्धा आहे, त्यामुळे माता लक्ष्मीची सेवा करा. श्रीयंत्र असेल तर त्यावरती कुंकुमार्चन करा. पौर्णिमेचे जर सत्यनारायण करत असाल तर संध्याकाळी 4 ते 6 या दरम्यानमध्ये तुम्ही पौर्णिमेचं सत्यनारायण करू शकता. त्याचबरोबर आता आपल्याला उपाय कधी करायचा आहे तर संध्याकाळी तुम्ही 5 नंतर तुम्ही हा उपाय करू शकता. अगदी साधा आणि सोपा उपाय आहे. आता बघा, जर घरामध्ये लहान मुलं मुली असतील तर लहान मुलं आणि मुलींवरून तुम्हाला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि ती ओवाळून तुम्हाला टाकायची आहे. ती कुठेही तुम्ही टाकू शकता, एखाद्या झाडाखाली म्हणा किंवा कचऱ्यामध्ये जरी टाकली तरीही चालेल. याने मुलांना जी नजर दोष लागलेली आहे तर ती सुद्धा दूर होण्यासाठी मदत होत असते. आता आपण हा जो उपाय करणार आहोत, हा उपाय करत असताना एक गोष्ट लक्षात ठेवा, आपल्याला ह्या उपाय करत असताना कोणाला बोलायचं नाही आहे कोणासोबतही, किंवा तुम्ही तुमच्यासोबत कोणी बोललं तरीही तुम्हाला त्याला कोणत्याही प्रकारचं उत्तर द्यायचं नाही आहे. त्यानंतर पुढची गोष्ट म्हणजे हा उपाय करत असताना तुम्हाला कोणी रोखणार नाही, टोकणार नाही, याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आता हे सर्व झालं की त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ह्या उपायासाठी एक नारळ तुम्हाला घ्यायचा आहे. नारळामध्ये तुम्हाला माहिती असेल की खूप प्रकारच्या वाईट शक्ती असतात, वाईट बाधा ज्या शोषून घेण्याची ताकद असते तर ती नारळामध्ये असते. तर बघा, जो कर्पूर होम आपण ज्यावेळेस घरामध्ये करतो, सर्वांनाच माहीत आहे की ज्यावेळेस नारळाला तडा जातो तर समजून घ्यायचं की घरावरती एखादं संकट येणार होतं, ते नारळाने स्वतःवरती घेतलेलं आहे. घरामध्ये जो मंगल कलश असतो त्याला जर तडा गेला तर समजून घ्यायचं की घरावरती संकट आलेलं होतं आणि ते नारळाने स्वतःवरती घेतलेलं आहे. तर असा हा नारळाचा अगदी साधा आणि सोपा उपाय आपल्याला करायचा आहे. या उपायासाठी जर तुमच्याकडे घरामध्ये ऑलरेडी एखादा नारळ असेल तर ते यूज करू शकता. आता कोणीही तुम्हाला दिलेलं नारळ इथे चालणार नाही, तुम्हाला स्वतःच्या पैशा खर्च करूनच हे नारळ जे आहे तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आता प्रथम तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायचं आहे. एक 5 मिनिट तुम्हाला ते नारळ देवघरामध्ये ठेवायचं आहे. देवघरामध्ये ठेवल्यानंतर तुम्हाला ते नारळ उचलायचं आहे. उचलून त्यानंतर तुम्हाला प्रथम ज्यावेळेस आपण नारळ देवघरामधून उचलणार आहोत तर उचलण्या अगोदर आपल्या परमेश्वराला आपल्याला प्रार्थना करायची आहे की माझ्या घराला जी कोणाची नजर लागलेली आहे, माझ्या घराची जिथे कुठे बांध बंद झालेली आहे, घरामध्ये जे काही वास्तुदोष, पितृदोष, नकारात्मकता आहे तर ती दूर करण्यासाठी मी हा उपाय करत आहे आणि यामध्ये तुमची साथ नेहमी माझ्यासोबत असू द्या. त्यानंतर ते नारळ तिथून उचलायचं आहे. उचलल्यानंतर तुमचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते 7 वेळेस ओवाळायचं आहे. आपल्या मुख्य दरवाजा जो आहे तर त्यावरनं ते 7 वेळेस तुम्हाला ओवाळायचं आहे. ओवाळत असताना माझ्या घराला लागली जी काही दोष, नकारात्मकता, वास्तुदोष, पितृदोष, नजर बाधा जे आहे तर ते सर्व दूर झालेले आहे. माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती झालेली आहे. अशा पद्धतीचा आपल्याला भाव ठेवायचा आहे आणि त्यानंतर 7 वेळेस हे नारळ सरळ ज्या प्रकारे घड्याळ फिरतं तर त्या प्रकारे तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते गोल गोल फिरवायचं आहे. आणि उपाय केला की लगेच तुम्हाला चप्पल घालायची आणि लगेच मंदिरामध्ये जायचं आहे. तुमच्या आजूबाजूला जिथे कुठे हनुमानाचं मंदिर असेल तिथे जायचं आहे आणि हनुमानाच्या चरणाजवळ तुम्हाला हे जे नारळ आहे तर ते तिथे अर्पण करायचं आहे. अर्पण करत असताना घराला जी काही नजर दोष, वास्तुदोष, पितृदोष लागलेले आहे तर ते सर्व दूर करा, अशा पद्धतीचा तुम्हाला भाव ठेवायचा आहे आणि हे नारळ तुम्हाला तिथे अर्पण करायचं आहे. जोपर्यंत आपण नारळ अर्पण करत नाही तोपर्यंत आपल्याला कोणाच सोबत बोलायचं नाही. वाटेमध्ये जरी कोणी भेटला किंवा मंदिरामध्ये जोपर्यंत आपला हा उपाय पूर्ण होत नाही तोपर्यंत जर कोणी आपल्याला भेटलं तर कोणासोबत बोलायचं नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि नारळ अर्पण केलं की तिथे बसून आपल्याला 5 वेळेस हनुमान चालीसाचं पठण करायचं आहे.
आता सेम हा जो उपाय आहे तर तो तुम्ही तुमच्या स्वतःसाठी करू शकता किंवा मग तुम्ही तुमच्या मुलांसाठी करू शकता किंवा घरामध्ये जर आजारी एखादा व्यक्ती आहे तर त्याच्यासाठी करू शकता. तर हा जो उपाय आहे तो तुम्ही सर्वांसाठी करू शकता, घरातील प्रत्येक व्यक्तीसाठी करू शकता. फक्त प्रत्येकासाठी जर तुम्हाला करायचं असेल तर सेपरेट सेपरेट सर्वांचा नारळ इथे घ्यायचा आहे. तर नक्की हा जो उपाय आहे करा, नक्कीच तुम्हाला याचा फायदा होईल. जे काही वास्तुदोष पितृदोष घराला लागलेले आहे, करणे बाधा झालेली आहे घरावरती, ते सर्व दूर होऊन आपल्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.